मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कलम 105 BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम 105 पाहणार आहोत. तर मित्रांनो, सदरचे कलम हे नवीन आलेले आहे. यापूर्वीच्या CrPCमध्ये हे कलम अस्तित्वात नव्हते किंवा याबाबतची कुठलीही तरतूद अस्तित्वात नव्हती. तर मित्रांनो, कलम 105 हे recording of search and seizure by audio video electronic means, म्हणजेच की यापुढे पोलीस तपास करत असताना, सर्च करत असताना, एखादी वस्तू जप्त करत असताना, एखादा आर्टिकल जप्त करत असताना, एखादी थिंग जप्त करत असताना अशा प्रकारची जप्ती किंवा त्यासोबत अशा प्रकारचं प्रिपरेशन ऑफ लिस्ट तयार करत असताना अशा प्रकारची लिस्ट ही आता यापुढे व्हिडिओग्राफी करून ती रेकॉर्ड करायची आहे आणि ती रेकॉर्ड करून संबंधित न्यायालयाकडे ती वेळ न दडवता तात्काळ ती पाठवायची आहे. तर मित्रांनो, कलम 105 BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेप्रमाणे recording of search and seizure by audio video electronic means म्हणजेच की मित्रांनो, पोलीस ज्यावेळेस प्रोसेस करत असतील कंडक्टिंग ऑफ सर्च, म्हणजे की पोलीस त्यांची सर्चची प्रक्रिया करत असतील किंवा एखाद्या तपासामध्ये एखादी वस्तू ही पजेशनमध्ये घेत असतील, ती ताब्यात घेत असतील, एखादा आर्टिकल असेल, एखादी थिंग असेल, ती ज्यावेळेस ताब्यात घेत असतील त्यावेळेस अशी ताब्यात घेतलेली वस्तू, त्यासोबत अशा ताब्यात घेतलेल्या वस्तूंचा प्रिपरेशन ऑफ लिस्ट, म्हणजे की आपण एक लिस्ट करतो, तर आपण एक थोडक्यात की त्याचा पंचनामा करतो. तर अशा काही तपास करत असताना किंवा सर्च करत असताना पोलिसांनी ज्या वस्तू ताब्यात घेतलेल्या आहेत, ज्या थिंग्स आर्टिकल ताब्यात घेतलेले आहेत किंवा ज्या वस्तूंचा सर्च केलेला आहे, सर्च केल्यानंतर अशा जप्त वस्तूंची आणि अशा सर्च केलेल्या वस्तूंची एक प्रिपरेशन ऑफ लिस्ट म्हणजे एखादी लिस्ट तयार करत असताना, तसेच सदरची लिस्ट तयार केल्यानंतर म्हणजेच थोडक्यात की सदरचा जप्ती पंचनामा, शोध पंचनामा, सर्च पंचनामा तयार केल्यानंतर त्या पंचनाम्यावरती ज्यावेळेस साक्षीदारांच्या सह्या घेतल्या जातात, तर मित्रांनो, कलम 105 प्रमाणे यापुढे पोलीस ज्यावेळेस एखादी वस्तू ताब्यात घेत असतील, पोलीस ज्यावेळेस एखाद्या वस्तूचा शोध घेत असतील, पोलीस ज्यावेळेस तपासामध्ये एखाद्या वस्तू, आर्टिकल, थिंग्स ह्या ताब्यात घेत असतील, त्या ताब्यात घेऊन ज्यावेळेस त्याचा पंचनामा तयार करत असतील त्यावेळेस साक्षीदारांच्या त्यावर सह्या घेतल्या जातील. तर अशा प्रकारचा जो काही पंचनामा तयार केलेला आहे जप्तीचा किंवा शोध पंचनामा, तर अशा पंचनाम्यावरती यापुढे सुरुवातीपासून जो शोध चालू आहे पोलिसांचा, त्यामध्ये ज्या काही वस्तू जप्त केल्या आहेत त्या सर्व वस्तू या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे, मोबाईलद्वारे त्या रेकॉर्ड करायच्या आहेत, इलेक्ट्रॉनिक मीन्सद्वारे त्या रेकॉर्ड करायच्या आहेत. त्याचसोबत प्रिपरेशन ऑफ लिस्ट, जी काही लिस्ट तयार केलेली आहे, जो काही पंचनामा तयार केलेला आहे तो पंचनामा देखील व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करायचा आहे. त्याचसोबत जे विटनेस आहेत त्या पंचनाम्यावरती, त्या विटनेसच्या देखील सह्या वगैरे या व्हिडिओच्या माध्यमाद्वारेच त्या रेकॉर्ड करायच्या आहेत. अशा प्रकारच्या शोध पंचनामा किंवा जप्ती पंचनामा केल्यानंतर त्या जप्ती पंचनाम्यावरती साक्षीदारांच्या सह्या घेतल्यानंतर तो जो सदर काही व्हिडिओ तयार केलेला आहे किंवा त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग मार्फत जे काही तो पंचनामा जप्तीची प्रक्रिया केलेली आहे, सदरचा व्हिडिओ हा तात्काळ वेळ न दडवता सदरचा व्हिडिओ हा संबंधित जवळच्याच डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट अथवा एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट अथवा JMFC म्हणजेच की न्यायालयाकडे तात्काळ तो पाठवायचा आहे. तर मित्रांनो, कलम 105चा बनवण्यामागचा उद्देश असा आहे की ज्या वस्तू तपासामध्ये पोलिसांनी सर्च केलेल्या असतात, सीज केलेल्या असतात, जप्त केलेल्या असतात, त्या ट्रायलच्या वेळेस compel the production of things during the investigation, म्हणजेच की तपासाच्या वेळेस पोलिसांनी ज्या काही वस्तू जप्त केलेल्या आहेत, ज्या काही वस्तू सर्च केलेल्या आहेत, शोध करून जप्त केलेल्या आहेत, ती कोर्टासमोर आणण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया याच्यामध्ये सांगितली जाते की इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे अशी माहिती ही माननीय न्यायालयाकडे सुपूर्द केली जाते. तर मित्रांनो, थोडक्यात कलम 105 BNSS हे सांगतं की यापुढे पोलीस एखाद्या ठिकाणचा सर्च घेत असतील, म्हणजे शोध घेत असतील, एखादी वस्तू जप्त करत असतील, एखादे आर्टिकल थिंग्स जप्त करत असतील, तर अशी वस्तू जप्त करत असताना ती प्रक्रिया ही व्हिडिओच्या माध्यमाद्वारे रेकॉर्ड करायची आहे. तसेच अशा जप्त केलेल्या वस्तूंची लिस्ट बनवत असताना, म्हणजेच की थोडक्यात जप्ती पंचनामा, शोध पंचनामा बनवल्यानंतर अशा पंचनाम्यावरती साक्षीदारांच्या सह्या या देखील व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करायच्या आहेत आणि सदरच्या केलेला व्हिडिओ हा तात्काळ वेळ न दडवता माननीय न्यायालयाकडे ताबडतोब तो पाठवायचा आहे. आणि यामागचा उद्देश असा आहे की पोलिसांनी तपासामध्ये ज्या काही वस्तू जप्त केल्यात, शोध घेतलेला आहे, अशा वस्तू या लवकरात लवकर कोर्टासमोर कशा पद्धतीने जातील, त्या कंपेल करता येतील, यामागचा हा उद्देश आहे. तर मित्रांनो, कलम 105 हे आज आपण BNSSमधील पाहिले. ही माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.